मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने व्हॉईस ऑफ मीडियाच्या उपोषणाची सांगता. मंत्री प्रसाद लोढा यांनी उपोषणस्थळी येऊन सोडवले आंदोलन. मागण्यांचा जी आर निघेपर्यंत लढा सुरूच राहणार, संदीपजी काळे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पत्रकार व पत्रकारितेशी संबंधित तेहतीस मागण्यांसाठी व्हॉईस ऑफ मीडिया आणि व्हीओएम इंटरनॅशनल फोरमच्या वतीने नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे सुरू असलेले उपोषण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थी व आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. मंत्री प्रसाद लोढा यांनी प्रत्यक्ष उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणाची सांगता केली. अधिवेशन सुरू झाल्यापासून व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमच्या वतीने हे उपोषण सुरू करण्यात आले होते. पंधरा व सोळा नोव्हेंबर रोजी पंढरपूर येथे झालेल्या राज्यस्तरीय शिखर अधिवेशनात वर्तमानपत्र, टी व्ही, रेडिओ आणि डिजिटल मीडिया संदर्भातील तेहतीस मागण्यांचे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले होते. या ठरावांची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी संघटनेकडून वारंवार होत होती. यासाठी संपूर्ण व्हॉईस ऑफ मीडियाचे पदाधिकारी साखळी उपोषणाला बसले होते. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मागील चार दिवसात उपोषणस्थळी अनेक मान्यवरांनी भेटी दिली. यामध्ये दहा आमदार, तीन खासदार आणि चार माजी मंत्र्यांचाही समावेश होता. संघटनेचे पद पत्रकार व पत्रकारितेसाठी केलेले कार्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन प्रत्यक्ष भेटीत प्रत्येक नेत्यांनी दिली. दरम्यान माजी मंत्री तथा कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे दूत म्हणून उपोषणस्थळी आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपोषण सोडवण्यासाठी पाठवले आहे. आपल्या मागण्या मान्य केल्या जातील असे आश्वासन त्यांनी मुख्यमं मुख्यमंत्र्यांच्या वतीने दिले. व्हॉईस ऑफ मीडियाने चौथा स्तंभ मजबूत करण्यासाठी केलेले कार्य नोंद घेण्यासारखे असून संघटनेने तसेच काम पुढे सुरू ठेवावे अशा शुभेच्छाही यावेळी देण्यात आल्या. यानंतर लोढा यांच्या वतीने व्हॉईस ऑफ मीडियाचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, विश्वस्त व महाराष्ट्र समन्वयक किशोर कारंजेकर, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अनिल मस्के, नागपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप घोरमारे आणि राज्य कोर कमिटीचे प्रमुख कल्पेश महाले यांना ज्यूस देऊन उपोषणाची अधिकृत सांगता केली. यावेळी बोलताना संदीप काळे म्हणाले की संपूर्ण प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असून मुख्यमंत्र्यांनी सर्व मागण्या मान्य असल्याचे स्पष्ट केले आहे. या संदर्भात लवकरच बैठक घेऊन सविस्तर भूमिका मांडण्यात येतील. मात्र जोपर्यंत मागण्यांचा शासन निर्णय जी आर निघत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील, यावेळी असा स्पष्ट इशाराही देण्यात आला. उपोषणाच्या सांगतेवेळी व्हॉईस ऑफ मीडिया जिंदाबाद या घोषणांनी यशवंत स्टेडियम परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात सहभागी सर्व पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि उत्साह दिसत होता. पत्रकारांनी पत्रकारितेसाठी उभा केलेला हा लढा महाराष्ट्रात सकारात्मक बदल घडवेल यावेळी असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नागपूर.